जाऊ द्या, पुढचं घ्या.
अरे घ्या पटापट.
राजवीर, राजवीर, शैलेश प्रसाद,
आणि तो कितना झाला ना.
रेशमा साजिद रहमान,
रुके, बाहर रुके, बाहर रुके.
अहो, दिव्याचे ना तुम्ही मग तिकडे थांबा ना, दिव्याचे घेतो मी.
हा भाई.
नाही, मी घेतो ना दिव्याला.
थोडासा एक फोटो लेना ना, थोडा एक फोटो लेना ना, पीछे से खाली एक खाली.
घेतो मी. दिव्याचे मी घेतो.
सायली कांबळे.
हा एक पाच झाले पूर्व यांच्या पाच घेतो मी.
सागर, तू ये ना. मॅडम बोल, ये तुम दोघं या रे.
ओरडू का महेश, तू उभा राहा ना.
महेश, फोटो काढायला या ना.
हा सर.
ज्यांनी सगळं कलेक्शन केलं त्यांचे फोटो आले पाहिजे.
हा, बरोबर.
आपका नाम क्या है?
मॅडम, 2 मिनिट तुम्ही पण या.
एक नंबर नाव
थांबा, मॅडमचं घ्या.
हा, एक मॅडम या साईडला आहे ना.
सर, आज इथे जे आहे मोबाईल वाटपचं चाललेलं आहे, काय प्रकरण आहे? किती मोबाईल यामध्ये मिसिंग मोबाईल्स आहेत आणि कुठल्या वर्षाचे आहेत?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना आजच्या या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या या स्वातंत्र्यदिनी आम्ही मुंब्रा पोलीस ठाण्यातर्फे नागरिकांचे हरवलेले मोबाईल जे आपण शोधलेले आहेत ते परत करण्याचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण बघतो की मोबाईल हा आपला किती महत्त्वाचा भाग झालेला आहे. मोबाईलशिवाय आपलं जीवन आपण बघतोय की कल्पना करू शकत नाही, अशा स्टेजपर्यंत येऊन थांबलं आणि अशा वेळी आपला मोबाईल हरवला तर आपली काय परिस्थिती होते सर्वांना कल्पना आहे. आणि असे हे मोबाईल आमच्या मुंब्रा पोलीस स्टेशनच्या स्टाफने तांत्रिक पद्धतीने शोधून काढलेले आहेत आणि ते मोबाईल आजच्या स्वातंत्र्यदिनी आम्ही नागरिकांना परत करत आहोत. त्याकरता आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज या ठिकाणी आपण 120 मोबाईल नागरिकांना परत करत आहोत. यापूर्वीही यावर्षी असाच कार्यक्रम करून आणखी मोबाईल नागरिकांना परत केलेले आहेत आणि यापुढेही असेच काम होईल आणि मुंब्रा पोलीस स्टेशन असं काम करून लोकांचे मोबाईल किंवा इतर काही वस्तू आणि मिळवून देईल आणि त्यांचं काम हे करत राहील.
सर, हे मोबाईल नुसते मोबाईल मुंब्र्याचे लोकांचे आहेत का इतर काही ठिकाणीचे पण लोक यामध्ये?
या ठिकाणी या ठिकाणी मुंब्रा पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील नागरिकांचे मोबाईल आहेत. तसेच मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये दिवा हा भागसुद्धा येतो, तर दिवा येथील हरवलेले मोबाईलसुद्धा या ठिकाणी आपण या लोकांना परत करत आहोत. या ठिकाणी मी लोकांना असं आवाहन करेन की आपण बघतो की आपला अत्यंत महत्त्वाचा हा मोबाईल घटक असल्यामुळे आपण त्याची काळजी घ्यावी. आपल्या कळत नकळत आपण हरवतो, चोरी होतो आणि मग तिथून पुढं आपल्याला जो मनस्ताप होतो, जो नुकसान होतं आपलं, ते आपल्याला भरून न काढण्यासारखं असतं. त्याकरता सर्वांनी काळजी घ्यावी असे मी सर्वांना आवाहन करतो.
सर, यामध्ये मोबाईल काही आयफोन वगैरे पण सामील आहेत का?
या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे 120 मोबाईल आहेत. आयफोनसहित आयफोन आहेत, वेगवेगळ्या कंपन्याचे आहेत, नोकिया आहेत, सॅमसंग आहेत, ओप्पो आहेत. जसे जे लोकांची ऐपत असेल त्याप्रमाणे त्यांनी मोबाईल घेतलेले असतात आणि त्याप्रमाणे ते मोबाईल आहेत. मोबाईलच्या किमतीपेक्षा त्यातील त्यांचा जो डेटा असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो, तो त्यांना किमती असते. त्या मोबाईलच्या किमतीपेक्षा त्या डेटाची किंमत त्यांना जास्त.